ही आहे शर्विका, अवघ्या सात वर्षाची. वयाच्या अडीचव्या वर्षापासून ही सह्याद्रीत बागडतीय. आतापर्यंत या चिमुकलीने तब्बल एकशे सात गड सर केले आहेत. शिवरायांबद्दल हिच्या मनात विलक्षण प्रेम आहे. प्रत्येक गडावर महाराज भेटतात या आशेनं ती गडावर जात असते. एकशे सात गडांच्या प्रवेशद्वारावर ही नतमस्तक झाली आहे. इतकंच नव्हे तर एकशे सात गडांच्या पायथ्याशी असणाऱ्या गावातील माती तिने गोळा केली आहे. या मातीत आपल्या मावळ्यांचे रक्त सांडले आहे असं ती नेहमी म्हणते. भविष्यात तिला महाराष्ट्रातील सर्व गड सर करायचे आहेत, म्हणूनच ती कठीण गड चढण्यासाठी प्रशिक्षण घेत आहे. शर्विकाला टीव्ही आणि मोबाईलमध्ये शून्य टक्के रस आहे. खरंच ही पोर धन्य आहे.